अरे काय रडू येतंय तुम्हाला? बरोबर आहे का? का तुमचा जीव आहे बापावर, बापाचा सुद्धा तुमच्यावर फार जीव आहे. मुलगी ही वडिलांच्या हृदयाचं काय असते? काळीज असते. आणि तीच मुलगी आता काय झाली, वयात आली आणि वयात आलेल्या मुलीला मुलीचं लग्न ठरलं. ज्या दिवशी मुलीचं लग्न ठरतं त्या दिवशी पहिल्यांदा आपला बाप रडतो. ज्या दिवशी मुलीचं पहिलं लग्न ठरतं त्यावेळेस आपला बाप पहिल्यांदा रडतो. आणि रडल्यानंतर मुलगी विचारते, बाबा तुम्ही आज जेवलं नाही? त्यावेळेस वडील म्हणतात, बाळा भूक नाही मला. नाही बाबा, तुम्ही आज रोज एक भाकर खाता, आज अर्धीच खाल्ली. बाबा काय झालं तुम्हाला? बाळा काही नाही झालं, मला भूक नाही आज, काही काम केलं नाही ना म्हणून भूक नाहीये. मुलगी म्हणते, बाबा तुम्हाला वाईट वाटतंय ना मी जाणार आहे ते? नाही रे बेटा, नाही, मला वाईट वाटत नाही. अरे ठसा ठसा एकट्यात रडतो तो बाप असतो, सगळ्यांसमोर रडते ती आई असते. का? आईचा स्वभाव हळवा असतो. काय असतो? आईचा स्वभाव हळवा असतो, त्यामुळे आई सगळ्यांसमोर रडते. पण वडील, आपण जर रडलो तर आपली घरची सगळी मंडळी रडतील, म्हणून एका कोपऱ्यात जाऊन रडतो तो बाप असतो आपला. मुलीच्या लग्नाचा दिवस उजाडला आणि मुलीच्या लग्नाचा दिवस उजाडल्याबरोबर काय त्या बापाला वेदना होत असतील महाराज. ज्यावेळेस मुलगी गाडीत बसते त्यावेळेस सगळ्यांच्या गळ्यात रडते, पडून रडते. ज्यावेळेस मुलीच्या माहेरून गाडी जाते ना सासरच्या दिशेने, त्यावेळेस वडिलांना सगळ्यांना सांगते, आजी ऐकते का, अगं माझ्या बाबांची काळजी घेत जा बरं, माझ्या आईला सांभाळून घेत जा, आता मी नाही त्यांची काळजी करायला, त्यांना लई त्रास देत जाऊ नको, काही बोलत जाऊ नको. कोण म्हणते? मुलगी म्हणते. आजोबांना म्हणते काळजी घ्या बरं का. अरे सगळ्यांसमोर रडते ती आई असते, पण ज्यावेळेस मुलीची रवानगी करायची असते त्यावेळेस आपला बाप आपल्याला कुठं दिसत नाही, सगळ्यांच्या पाठीमागे जाऊन एका खांबावर डोकं ठेवून रडतो तो बाप असतो. सगळ्यांच्या गळ्यात पडून रडते ती आई असते. सगळ्यांना सांगते, आई काळजी घे बरं, माझ्या बाबांना काही बोलू नको, त्यांनी बाहेरचं पाहायचं, घरातलं पाहायचं, पाहुणे रावळे पाहायचे, नातेवाईक पाहायचे, सगळ्यांकडे पाहून आपल्या घराचा गाडा, प्रपंचाचा गाडा ओढायचा, तू काही बोलत जाऊ नको बरं आई. त्यावेळेस आई म्हणते, नाही काही नाही बोलत. माझं कसं होणार आता तू गेल्यानंतर? कोण म्हणते? आई म्हणते. बाळा, ज्यावेळेस तू होती ना त्यावेळेस मला काही काळजी नव्हती ग, घरचं सगळं तू बघायची, पण आता काय करायचं? सगळ्यांच्या पाया पडते मुलगी. आता वडिलांकडे जाते. वडिलांकडे गेल्यानंतर वडिलांना म्हणते, बाबा तुम्ही नाही का मला न्यायला सोडायला येणार? बाळा असं कसं बोलतेस? अरे ज्या वेळेस बापाचे आणि लेकीचे डोळे एकामेकाकडे पाहतात त्यावेळेस त्यांच्या डोळ्यात गंगा जमुना सगळ्या नद्या काय करतात, एकदम वाहत असतात. ढसा ढसा रडू लागले. अरे सगळे चार चार लोक त्यांना ओढतायत मागं, पण त्यांची मिठी काही सुटे ना. मुलगी म्हणते, बाबा तुम्ही मला इतक्या दूर देऊन चाललाय की आता मी मेले तरी तुम्हाला माझं सुद्धा पडू शकत नाही, एवढ्या दूरवर आपलं अंतर झालंय बाबा, गेलंच पाहिजे का? कोण म्हणते? मुलगी म्हणते. आणि काय विचार करा जरा, मुलगी म्हणते मी जर मेले तर तुम्हाला सुतक सुद्धा पडणार नाही बाबा. बापाच्या हृदयाला काय वाटलं असेल महाराज? मुलगी रडू लागली, बाळा मी त्यांना शब्द दिलाय ग. अरे एका बापाच्या शब्दाखातीर काय करते मुलगी, आपलं घरदार सगळं सोडून काय करते, त्यांच्याकडे राहायला जाते. ज्या दिवशी मुलीच्या लग्नाचा दिवस उजळला, सगळ्यांना हात जोडून माफी मागतोय, बाबा काका काही तर राहिलं असेल तर माझी माफी असावी, गरीबाच्या घरचं लग्न आहे. हात जोडून माफी मागतोय, बा साहेब माझं काही चुकलं असेल तर मला माफ करा बरं का, तर आपल्या मुलीला सासरी जात होऊ नये म्हणून काय करतोय बाप, आपल्या आपली मान झुकवतोय सगळ्यापुढं. आता हातात मंगलाष्टका दिल्या, अक्षता दिल्या आणि अक्षता दिल्याबरोबर सगळे मंगलाष्टका काय करताय, म्हणताय, सगळे अक्षता मुलीच्या डोक्यावर टाकताय. पण एकटा बाप आहे की हातातल्या अक्षता हातात दाबून ठेवतोय का, तर माझ्या मुलीला अक्षता टाकल्यानंतर काय होईल, माझी मुलगी माझ्यापासून दूर जाईल. काय होईल, माझी मुलगी माझ्यापासून दूर जाईल म्हणून काय करतोय, हातातल्या मुठीत अक्षता दाबून ठेवतोय आणि ढसा ढसा रडतोय. मुलीला आता पाठवण्याची वेळ निघाली आणि वेळ निघाल्याबरोबर सगळे नातेवाईक म्हणतायत, अरे बाबा रडू नको, तुझी मुलगी खूप रडते, रडू नको. मुली मुलीला सांगतायत, ताई रडू नको. अरे दुसऱ्याची लेक आपल्या घरी येत असते, तिला काय करा, आपल्या मुलीप्रमाणे वागवा.
अरे एका बापाच्या शब्दापायी आपली रक्ताचे नाते तोडून येते, आई वडील बहीण भाऊ सगळं विसरून येते आणि आपल्याला काय होते सामावते. तर सासूने म्हणायचं तुझ्या आईने काही शिकवलं नाही तुला, सासऱ्याने म्हणायचं तुझ्या बापाने तुला काही शिकवलं नाही, नवऱ्याने म्हणायचं चार माणसात तुला वागवायचं कसं शिकवलं नाही तुला. असं म्हणल्याबरोबर तिला काय वाटत असेल महाराज? एवढी काय असते, अहो ते सगळं काही सहन करते, पण तिच्या माहेरकडच्यांचं जर तुम्ही नाव घेतलं ना ते अजिबात सहन करू शकत नाही. त्यावेळेस तिच्या तोंडात उद्गार येतात, माझ्याकडे माझ्यावरती बोट घ्या, पण माझ्या घरच्यांवरती अजिबात.